नाशिकच्या खासगी होम फायनान्सवर दरोडा. पंधरा मिनिटात पाच कोटींचे दागिने लंपास. लॉकर्स फोडले, दोनशे बावीस खातेदारांचे दागिने पळवले. नाशिकच्या डोंगरी वसतिगृह परिसरातली ही खळबळजनक घटना. चोवीस तास रहदारी असलेल्या रस्त्यावर एका खासगी होम फायनान्स कंपनीवर दरोडा टाकण्यात आलाय. अवघ्या पंधरा मिनिटात लॉकर फोडून दागिने लंपास करण्यात आले. या दागिन्यांची किंमत जवळपास पाच कोटी रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे चोरीची ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. या प्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
लोकांनी तारण ठेवलेलं जे सोनं लॉकरमध्ये ठेवलेलं असतं तर ते रात्री चोरी झालेलं आहे. चोरांनी खिडकीतून प्रवेश करून त्या लॉकरमधून ते चोरी केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तिथल्या मॅनेजरमध्ये मॅनेजरने नवीन सोनं ठेवण्यासाठी लॉकर उघडलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पहिलं सोनं ठेवलेलं सर्व गायब झालेलं आहे. जवळजवळ दोनशे वीस लोकांचं सोनं ठेवलेलं होतं ते, त्याच्या अगेन्स्ट त्यांनी त्यांना गोल्ड लोन दिलेलं होतं. म्हणजे अंदाजे आत्तापर्यंत चार कोटी ब्याण्णव लाख रुपयांचं सोनं गेलेलं आहे अशी तक्रार आहे.
सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेल्या वेळेनुसार केवळ पंधरा मिनिटात चोरांनी तब्बल दोनशे वीस लॉकर्स फोडले आणि त्यातले दागिने घेऊन पोबारा केला. सीसीटीव्हीत दोन व्यक्ती दिसत असल्या तरी त्यांची ओळख पटवून त्यांना शोधणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान असणार आहे. या धक्कादायक घटनेनं खासगी बँका, खासगी लॉकर्स आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. योगेश खरे, Zee चोवीस तास, नाशिक.